गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या 70 वर्षापासून धनगर समाजाचं दुखणं म्हणजे STचं आरक्षणाचं आहे. आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये समाविष्ट असताना देखील केवळ धनगड आणि धनगड या चुकीच्या उच्चारामुळं गेल्या अनेक वर्षापासून ह्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी आम्हाला ह्या आरक्षणापासून वंचित ठेवले. म्हणून आज तुम्ही पाहता की बीड जिल्ह्यातून वाड्या वस्त्याहून धनगर समाज हजारो संख्येने इथं धनगर समाज बांधव आलेला आहे या शासनाचा निषेध करण्यासाठी. कारण 2-4 महिन्यापूर्वी असेच आमचे मोर्चे निघाले, रस्त्यावरची लढाई धनगर समाजाने लढली आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाचा तात्काळ प्रश्न आम्ही मार्गी लावू, आम्ही एक समिती स्थापन करून आपला आरक्षणाचा अहवाल सादर करून आपलं आरक्षण मंजूर करू. परंतु ती समिती नेमकी गेली कुठं, पाकिस्तानला गेली का कुठं गेली, हे आज धनगर समाज बांधवाला प्रश्न पडलाय. म्हणून ह्या धनगर समाज बांधवाच्या वतीने या सरकारचा रोष आपण पाहत आहात. आपल्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे, थेट ह्या सरकारला इशारा द्यायचा आहे, ह्या मुख्यमंत्र्यांना मला इशारा द्यायचा आहे, ह्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना इशारा द्यायचा आहे की धनगर समाजाचा जर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सुटला नाही, अंमलबजावणी जर झाली नाही काही महिन्यात, काही दिवसात, तर निश्चितपणे हा धनगर समाज हे बीडचं पिवळं वादळ मुख्यमंत्र्यांच्या शिंदेंच्या घरासमोर आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर पूर्ण महाराष्ट्राचा धनगर समाज तिथं पेटून उठेल आणि सर्वस्व जबाबदारी हे सरकारची राहील.